हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आणि मी सकाळी तुमच्यासोबत रांगोळी शेअर केली आणि ना फक्त देवीची मांडणी करून ठेवली होती, दिवा लावला नव्हता, कारण की मला दोघींना आंघोळ्या घालायच्या होत्या आणि मी तयार झाली नव्हती. मग अशी मी मॅक्सी घातली होती. तर आता दोघींना आंघोळ्या घातल्या आणि त्यात माझ्या ओवीचा बड्डेसुद्धा आहे. तर संध्याकाळचा ब्लॉग तो बड्डेचा असणार, म्हणजे एकाच ब्लॉगमध्ये मी सगळं दाखवणार आहे. तर दोघींना पण आंघोळ्या घालायचे होते, त्यांचे केस धुवायचे होते, त्याच्यामुळे मी साडी आत्ता वेअर केली आणि अशी आता मी मस्त अशी तयार झाली आहे. आता दिवासुद्धा लावला, फक्त पोती वाचायची आहे. तर पोती वाचते आता. दोघींचं तयारी चालू आहे, जरा स्कूलचे पिरियड वगैरे भरतात आहेत, म्हणून त्यांचं आवरलं ना का मग चटई टाकते, आम्ही तिघी बसतो, पोती वाचतो. त्यांच्यासोबत पोती वाचले की मला छान वाटतं, म्हणजे त्यांना पण थोडंफार कळू दे पूजा वगैरे कशी असते, पोतीमध्ये नक्की काय असतं. रुंजीला तर आता थोडं थोडं कळायला लागलं, आता मोठी होत चालली ना तर तिला आवडतं पण, म्हणून मी ती त्यांना घेऊन बसते. मग त्या आता पोती वाचून घेते, तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजची मांडणी मला खूप आवडली, कारण की मी ह्या ह्यावेळेस पहिल्यांदा देवीला असे पुढे असे गजरे सोडले, तुमच्यासोबत पुन्हा एकदा शेअर करते. तर हा असा लुक आहे देवीचा. ते गजरे असे साईडला असे सोडले तर खूप भारी वाटते. वेणीसुद्धा घातली आणि गजरेसुद्धा लावले. तर ही आहे ओवी, हिचा आहे बड्डे. आज आहे बारा डिसेंबर, मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. तर आता सध्या सिद्धा सिम्पलचा त्यांनी फ्रॉक घातला आंघोळ वगैरे करून, तिला तयारी करायचं स्कूलसाठी. अवी काय बोलणार
आज मी खूप खुश आहे.
का?
माझा बर्थडे आहे ना त्यामुळे.
Okay okay. रुंजी, तुझं झालं पिरियड भरून? रुंजी ते पिरियड भरायला बसले, बुक्स वगैरे सगळे आवडते. म्हणजे आम्ही इथेच ह्या का हे जे ह्या कपाटच्या वरच मी इथे असं देवीची मांडणी केली आहे आणि इथे अशी खाली ही बसली आहे. हिचं आवरून झालं का मग आम्ही पोती वाचतो. श्री महालक्ष्मी महात्मा व्रतकथा पूजाविधी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवाची कहाणी.
ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीचे नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, दृष्टी, माता, अधिशास्त्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश, आम्ही द्वारकेला राहतो. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितके हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले. तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्र पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले झाला. परंतु आईवर न रागवता ते तिथून निघाली. तिने तेथले मीठ थोडे बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. तिने नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्याम महालक्ष्मीवर श्रद्धेने करतील त्या भक्तावर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख, समृद्धी व शांती ह्याचा लाभ होईल. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवा नमः. ओम श्री लक्ष्मी भो नमः. ओम शांती शांती शांती. ओम श्री महालक्ष्मी देवता प्रणामस्तु. श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी, करवर पुरवासिनी मुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकरे जठरी जन्मविला दाता, सहस्त्रवदनी न बुदर पुरे गुणगाता, मातुलिंग कथा खेटक रवी किरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपाणी, मणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी, ताराशक्ती अगम्य शिव भजका गौरी, साख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजमिज निजबीजा निगमागम सारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. तर इथे मी आता पोरीला शाळेतून सोडून घरी आले. त्याच्यानंतर केकला तयारी केली आहे. तर केकचा मी काही मोठा व्हिडिओ इथे मी दाखवत नाही आहे, कारण की मी इथे शॉर्ट व्हिडिओ केला आहे.
तर आता केक मी करून घेते पुन्हा फायनल. त्यानंतर मला जेवणसुद्धा करायचं आहे. ते मी काय जेवणामध्ये केलं आहे ते मी नंतर तुम्हाला दाखवते आणि केक कसा होणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे कळेल. तर इथेही संध्याकाळची वेळ आहे, साडेआठ साडे साडेआठ नऊ वाजले असेल, केक कटिंगची वेळ आहे. तर अशा प्रकारे हा केक बनला आहे. मी शॉर्ट व्हिडिओ पूर्ण टाकणार आहे, म्हणजे मी कसा केला हा Tall cake. दीड किलोचा हा Tall cake आहे. मला ही अशी डिझाईन मला करायचीच होती, तर मी म्हटले चला आज आपण ओवीच्या केकवरती ट्राय करूया. अशी मी ऑर्डर्स कंप्लीट केले आहेत, पण हा जरा मला युनिक वाटत होता म्हणून मी ओवीच्या बड्डेसाठी केला. तर त्यानंतर इथे जेवणामध्ये होतं मस्त पनीर पनीर मसाल्याची भाजी, त्यानंतर डाळ आणि ह्याच्यात आहे भात आणि मी चपात्यासुद्धा केल्या होत्या. त्याचबरोबर आईने माझ्यासाठी गाजरचा हलवा आणला होता. तर ओवीच्या बड्डेसाठी आई ताई आल्या होत्या. तर इथे ही ओवी अशी तयार झाली आहे मस्त. त्याचबरोबर केक आहे पुढ्यात आणि मी चपात्यासुद्धा केल्या होत्या आणि काहीतरी ना भाजीसोबत करण्यासाठी आम्ही पराठे आणले होते, ते ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर त्याचबरोबर आता इथे सगळे आमच्या फ्लोअरचे जेवढे बच्चू आहेत ते सगळ्यांना आम्ही इन्व्हाइट करतो बड्डेला आणि सगळ्यांना असं उभं केलं आहे. म्हटलं एक फोटोच काढून घेऊया. त्याआधी एक छोटीशी व्हिडिओ फिरवली, कारण की मुलं काय एक सरळ राहत नाही फोटो काढताना. बघा त्या बड्डे गर्लचाच चेहरा बघा कसं उतरला आहे. तर फोटो वगैरे काढून घेतले. त्यानंतर ह्या तिघांनी मिळून इथे केक कट करून घेतला आहे. To you, happy birthday dear Ovi, happy birthday to you, God bless you, may God bless you, happy birthday dear Ovi, happy birthday to you.
अरे बा, अरे आईला पूर्ण भाऊ बसून होतो हा, माझी मम्मी आहे, मला पण
हा हा नको नको नको, चेहरा खराब होईल.
अरे नाही.
ताई बघ इथे, जाऊ दे, व्हिडिओ केले.
थोडंसं मग थोडंसं रुईला भरू.
नको थांब, नंतर भरवणारच आहे, थांब.
प्यारा है वो, देख कितना प्यारा है वो, रो रहा है. इसकी मम्मी देखी, इसकी मम्मी देखी.
हा
चुनी ना खाना खाती.
रुंजी भरत बाळाला भरो,
काय तुला?
ओवीला भरो ना, आमचं बाळ थोडंसं भरो.
हेलो आप हेलो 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 आवाज.
एक थांब, मी पण भरवते, थांब माझं ए थांब, कंटिन्यू. ए छोटंसं फक्त. आई तिथे प्लेट्स ठेवले बघ आणि तिथे बघ एक फोटो. हे बघ,
कधीपासून असते, कधीपासून जमलेली आहे.
उभी उभी राहा.
अरे रुईची बर्थडे नहीं पहनी थी ना.
एवढा मोठा केक कितना लेट आहे, फोटो निकालना था नहीं.
ए, इकडे लिहिलंय मी.
काकी, ओ काकी, ये मम्मी हो सचिन मम्मी घ्या
ए ओवी दीदी ये टकल्या टकल्या टकल्या.
घ्या आणि घ्या आणि माझ्या घरी पण या नंतर पाया
अरे केक द्या ना मला.
तर इथे ना मी रेडीमेड असे पराठे आहेत, फ्रोझन पराठे आहेत, मलबार पराठा मी डीमार्टमधून घेऊन आले होते. तर असे म्हणजे हे अर्धे शेकलेले असतात, ह्याला थोडंसं ना फ्राय पॅनवरती गरम तेल किंवा बटरनी आपण ह्याला चांगले फ्राय करून ते भाजीसोबत एन्जॉय करू शकतो. तर इथे मी ॲट the time तिन्ही फ्राय पॅन ठेवले आहे. माझ्याकडे दोन फ्राय पॅन आहे आणि एक तवा, असं तिन्ही ठेवलं आहे आणि एक एक करून मी फ पराठे चांगले भाजून घेते. खूप भारी लागत होते पनीरच्या भाजीसोबत. फर्स्ट टाईम ट्राय केले, खूप भारी लागले. त्यानंतर इथे ही लोकं निघाले आहे, जेवले वगैरे आणि निघाला तरी पण साडेदहा झाले. आणि त्याचबरोबर रुंजी मला बोलते मम्मी मी पण जाते, तिला माझी आई भरपूर आवडते, तर आईसोबत जाण्यासाठी ती तयारीतच असते कधी पण. तर असं झालं. मग आता आम्ही घरी जातो, आईला बाय केला कारण की ऑलरेडी आईला भरपूर लेट होता. तर त्याचबरोबर रुपेचे फ्रेंडसुद्धा आले होते घरी, आता त्यांच्यासोबत बोलतो वगैरे. आणि मग ते त्यांना जेवायला वाढलेलं, तर ते बोलले की तुम्ही पण आमच्यासोबत बसा. आणि ऑलमोस्ट किती पावणे अकराच्या आसपास झाले होते, आक मग साडेदहाच्या पुढे झालेलं. तर म्हटलं चला आता मग आपण यांच्यासोबतच जेवूया, कारण की त्या पाहुणे पण येणार नव्हते.
मी ओवीला गिफ्ट देते माझ्याकडून. ओवी, आणि हा गिफ्ट तू आताच खोल.
ओय पाय सरळ ठेव ना सोन्या.
कैची दे ना, कैची.
रुंजीनी रुंजीनी स्वतःच्या पैशानी ओवीसाठी गिफ्ट आणले तिच्या छोट्या बहिणीसाठी. दोघींचं प्रेम बघा किती आहे ना. रुंजी रुंजीचे केस खराब झाले. आणि बघा किती वाजलेत, अकरा वाजलेत.
हे काय? पाऊच.
आता आमचं जेवण वगैरे झालं, सगळं आवरलंय. मग आता ही लास्टला गिफ्ट देते. काय आहे?
पाऊच आहे.
आवडलं सोन्या?
पाऊच ओपन कर आतमध्ये समथिंग is a surprise.
ही अंगठी मी ओवीसाठी तिला गिफ्ट दिली.
वाव,
अजून आहे का? इकडे क्ले, इकडे क्ले,
बघते ना तिला, बघू दे ना, ती बघेल ना.
किल्ले है. हायलाइट
पलटी कर, पलटी कर.
आणि चॉकलेट.
बर्गर पेन पण आहे.
ते बघ, कलर पेन्सिल.
आवडला काय ओवी? आवडला?
आणि हिला इतूसा डाऊट नाही पडला.
बघू कसं काय ते, काय कलर पेंट.
पेन आहे वेगवेगळ्या कलर.
अच्छा अच्छा, हां हां, ते वाले.
आता नको.
चार नंतर पेपरवरती लिही सोन्या, पेपरवर लिही.
थांब, आता नाही.
आवडला काय?
ते स्कूलमध्ये घेऊन जाणार पाऊच.
आवडलं दीदीचे gift?
हो, Thank you.
Say thank you.
पप्पी दे.
पप्पी दे दीदीच्या गालावर छोटीशी. आ.
दे.
ओवी, ओवी,
एवढं साईड. अरे पप्पा,
ओवी.
आता दीदी, आता ओवी पण देणार आहे दीदीला गिफ्ट. दीदीचा पण बड्डे येतोय ट्वेंटी फाय डिसेंबरला.
त्यामुळे सगळं घेऊन चला स्कूलमध्ये पाऊस.
पप्पाचे फ्रेंड आलेले ना आता, ऑफिसचे फ्रेंड, त्यांनी गिफ्ट केलंय. बघ काय आहे आतमध्ये. काय आहे?
Cotton candy machine.
Wow, doll आहे.
अरे
अँजल गर्ल. ही रुही, रुहीसाठी पण चांगलं आहे.
दे- हे दे आधी, मग त्यानंतर तू हे कर.
हळू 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 सब
तर मग ही फर्स्ट अशी बार्बी भेटली आहे. तिचे मग हे दोन असे पंख, मग तिचा हा असा खालचा घागरा जो असा असा उडणार आहे, माहिती नाही.
फ्रॉक.
आणि हा एक रिंग जे अटॅच करायला.
बघ बघ सोन्या, तसं नाही सोन्या, ती रिंग खाली असेल ना, डॉलला सेट करूया. चल चालू.
नको फोडू, थांब. उसके रास्ते में कोई मत आओ. वो रास्ता पलट देती है.
मला ती मला रुहीच वाटते.
अरे चाल.
तर फायनली आता झालं आहे. जेवढं जमलं तेवढा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला. पूर्ण ब्लॉग करायला जमलाच नाही, कारण की दमायला होतं भरपूर. केक बनवा, जेवण बनवा. जेवढं जमलं तेवढं शेअर केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी बाय बाय.